महाराष्ट्रात भाजपच्या 2019च्या निवडणुकीत 23 जागा निवडून आल्या होत्या. त्यावरून ही संख्या 2024 मध्ये 9 वर आली. त्यातही भाजपने मराठवाड्यात 0 कामगिरी केली, तर विदर्भात फक्त 2च खासदार निवडून आणले. म्हणजे भाजपने कुठं मिशन 45 हाती घेतलं होतं आणि प्रत्यक्षात महायुतीला 17च जागांवरती समाधान मानावं लागलंय. यात भाजपच्या तर फक्त 9 जागा जिंकून आल्या. फोडाफोडी, मराठा आरक्षणाचं आंदोलन, इतर पक्षातल्या नेत्यांचे पक्षप्रवेश या सगळ्यांचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसल्याचं विश्लेषण समोर केलं गेलं. आता समोर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत काय? कारण लोकसभेच्या निकालाची पुनरावृत्ती ही विधानसभा निवडणुकीत होणार असल्याचा आत्मविश्वास विरोधी पक्षातील नेते करत आहेत. त्यातच मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीसांना इशारा दिलाय की लोकसभेला जसा इंगा दाखवला तसा विधानसभा निवडणुकीतही दाखवेन, हा इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळं विधानसभेतही जरांगे फॅक्टर चालणार का? विधानसभा निवडणुकीतही भाजपला जरांगे फॅक्टर हा नडू शकतो का? लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यातले निकाल कसे फिरले आणि तेच विधानसभा निवडणुकीत होऊ शकतं का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. भाजपला लोकसभेच्या निवडणुकीत मराठवाड्यात भोपळा मिळालाय. एकही जागा भाजपची निवडून आलेली नाहीये. नांदेडमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर, जालन्यामध्ये केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंचा पराभव झाला, लातूरमध्ये सुधाकर शृंगारे, इतकंच नाही तर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचाही पराभव झालाय. मराठवाड्यासारख्या महत्त्वाच्या विभागामध्ये 8 पैकी एकही जागा भाजपला जिंकता आलेली नाही. हा मोठा फटका तर आहेच, पण महायुतीतील तीनही पक्षांनाही मोठा फटका बसलाय. 8 पैकी एक जागाच महायुतीला स्वतःकडे ठेवता आली, ती म्हणजे संभाजीनगर, जिथे शिंदेच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे हे निवडून आले, पण तेच भाजपचे सगळे उमेदवार मराठवाड्यात पराभूत झाले. लोकसभा निवडणुकीत भाजप पक्ष मराठवाड्यात पिछाडीवरती का पडला असा प्रश्न निर्माण केला जातोय. तर मराठवाड्यात भाजप शून्यावरती येण्यामागे एकवटलेला मराठा समाज हे प्रमुख कारण असल्याचं निकालानंतर स्पष्ट झालं. जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळेस भाजप विरोधात रोष निर्माण झाला होता. हा रोष विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात होता. जरांगे पाटलांच्या आंदोलनकर्त्यांवरती झालेला लाठीमार, छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांची जरांगेंच्या विरोधात केलेली विधानं, फडणवीस पंकजा मुंडेंचं ओबीसी आंदोलनास्थळी भेट देणं यामुळे भाजपची मराठा विरोधी अशी प्रतिमा तयार झाली. त्यांना पाडायचं आहे त्यांना पाडा असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी केलं आणि परिणामी मराठा मतदार हा भाजपच्या विरोधात गेला. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक म्हणवले जाणारे बजरंग सोनवणे विजयी झाले. निवडून आल्यानंतर ते मनोज जरांगे पाटलांची त्यांनी भेटही घेतली होती. यावरून निकाल कुठे कसे फिरले हे स्पष्ट झालं. हेच विधानसभेला होऊ शकतं अशी भीती भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केली जाते. येत्या विधानसभा निवडणुकीत काय होईल याआधी मराठवाड्यामध्ये भाजपची विधानसभेच्या मैदानात सद्यस्थिती काय आहे याचा आढावा घ्यावा लागेल आणि यासाठी मराठवाड्यात येणाऱ्या एकूण 8 जिल्ह्यातल्या किती विधानसभा जागा या भाजपच्या ताब्यात आहेत हेही पाहायला लागतील.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 9 विधानसभा जागांपैकी फुलंब्री, औरंगाबाद पूर्व, गंगापूर असे 3 मतदारसंघ भाजपकडे आहेत. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 5 विधानसभेच्या जागा आहेत, त्यापैकी परतूर, बदनापूर आणि भोकरदन असे 3 मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा जागा आहेत, त्यापैकी केज आणि गेवराई अशा 2च जागा भाजपच्या ताब्यात आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 6 पैकी निलंगा विधानसभा आणि औसा विधानसभा अशा 2 विधानसभेच्या जागा भाजपकडे आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 4 पैकी तुळजापूर ही एकमेव जागा भाजपकडे. नांदेड जिल्ह्यात 9 पैकी किनवट, नायगाव, मुखेड या 3 जागा, तर हिंगोली जिल्ह्यात एकूण 3 पैकी हिंगोली विधानसभेची जागा, तर परभणी जिल्ह्यात एकूण 4 पैकी जिंतूर विधानसभेची जागा ही भाजपच्या ताब्यात आहे. थोडक्यात मराठवाड्यात येणाऱ्या एकूण 54 विधानसभेच्या जागांपैकी 16 विधानसभेच्या जागा भाजपच्या ताब्यात आहेत. विधानसभा आणि विधान परिषदेतील एकत्रित असे 19 आमदार भाजपकडे. देशातील क्रमांक 1चा पक्ष प्लस केंद्रात आणि राज्यात सत्तेत असणाऱ्या भाजपकडे फक्त 16च जागा असाव्या हे मराठवाड्यात भाजप कमजोर असल्याचं चित्र आहे. हे विधानसभा मतदारसंघ ज्या ज्या लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येतात त्या जागी मराठा जात समीकरण कशी परिणामकारक ठरतील हे पाहायचं झाल्यास नांदेडमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा महायुतीच्या विरोधात वातावरण तयार करणारा ठरला होता आणि यामुळं मराठा समाज हा काँग्रेसच्या बाजूने झुकल्याचं चित्र दिसलं. काही ठिकाणी अशोक चव्हाणांची गाडी रोखून त्यांच्यासमोर मराठा आरक्षणाच्या आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केलेली. राखीव मतदारसंघ असलेल्या लातूरमध्ये भाजपच्या विरोधात एकवटलेल्या मराठा मतदारांनी निकाल फिरवला असं म्हटलं जातं. हिंगोलीमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्यांमध्ये सत्ता विरोधी सूर दिसला, शिवाय शिवसेनेत पडलेल्या फुटीचे पडसादही आणि याचाच परिणाम म्हणजे या निकालात दिसला. परभणीमध्ये तर भाजपने इथली निवडणूकच मराठा विरुद्ध ओबीसी अशी व्हावी अशी रणनीती ठरवली होती आणि यामुळे मराठा मतं एकवटली. परिणाम इथे ठाकरेंचे खासदार निवडून आले. जालना जिल्हाच जरांगे यांच्या आंदोलनाच्या केंद्रस्थानी होता. इथलं वातावरण हे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात गेलेलं आणि दानवेंचा पराभव झाला. बीडच्या लढतीमध्ये तर जातीय संघर्ष हा उफाळून आला. इथे ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध वंजारी अशी लढत झाली. जवळपास मराठवाड्यात सगळीकडेच जातीच्या आरक्षणाच्या मुद्द्याला हायलाइट केलं गेलं आणि याचाच निकाल म्हणजे लातूर या आरक्षित मतदारसंघातनं माला जंगम समाजाचे डॉक्टर शिवाजी काळगे वगळले तर बाकी 7ही जागी मराठा समाजाचे खासदार निवडून आले आहेत. लोकसभेच्या निकालातलं हे चित्र पाहता येत्या विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर चालू शकतो का? तर लोकसभेच्या आधी जरांगे यांच्या आंदोलनाचं मराठवाड्यात परिणाम झालेत, त्या परिणामाची तीव्रता विधानसभेपर्यंत टिकून राहणार नाही असा समज भाजपच्या गोटामध्ये झालेला आणि त्यावरती मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांना दिलेला इशारा, पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसून मराठा समाजातला भाजप विरोधी रोष टिकून धरण्यासाठी जरांगे पाटलांनी हालचाली केल्याचं आता सांगितलं जात आहे. भाजपच्या विरोधात एकवटलेली मराठा मतपेढी विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम राहावी यासाठी विरोधी पक्षातले नेते देखील प्रयत्नशील राहतील. त्यासाठी महाविकास आघाडी विधानसभेच्या या जागा वाटपात मराठा समाजातील उमेदवाराला प्राधान्य देईल, कारण उमेदवार मराठा समाजाचा असेल तर रोष कमी करता येऊ शकतो, अशी त्यामागची कारणं आहेत. त्यामुळे मराठा मतांचा प्रभाव हा विधानसभेतही दिसून येईल. लोकसभेची निकाल पाहिल्यास बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसंच काही प्रमाणात लातूर आणि काही प्रमाणात छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघातील मराठा मतदार हा भाजपच्या विरोधात गेलेला दिसून आला आणि त्याचप्रमाणे या पॉकेट्समधील विधानसभा मतदारसंघात मराठा मतांचं ध्रुवीकरण होण्याची शक्यता तितकीच आहे. आणि म्हणूनच विधानसभा निवडणुकीत भाजपला मराठवाड्याचा पेपर वाटतो तेवढा सोपा नाही. तुम्हाला काय वाटतं, लोकसभेत चालला त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही जरांगे फॅक्टर चालेल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.